New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पत्नीच्या नादाला लागल्याच्या संशयावरून मित्राचाच दगडी वरवंट्याने ठेचून खून करणाऱ्या दोघा भावांना आज पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं. संतोष दशरथ उर्फ वसंत पागे उर्फ नागणे वय 38 व त्याचा भाऊ संजय दशरथ पागे वय 36 राहणार गणेशनगर शहापूर या दोघांना फौजदारी न्यायालयाने सुनावणी दरम्यान 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शनिवारी दिनांक 16 रोजी रात्री 11:30च्या सुमारास गणेशनगर गल्ली नंबर 3 मध्ये ही घटना घडली होती. संतोष पागे याच्या पत्नीच्या नादाला लागल्याचा संशय मृत विनोद अण्णासो घुगरे वय 32 राहणार गणेशनगर याच्यावर घेतला होता. यावरून झालेल्या वादातून आरोपी संतोष व संजय पागे यांनी दगडी वरवंट्याने प्राणघातक वार करून विनोदचा खून केला. खुनानंतर आरोपींनी घराला कुलूप लावून पलायन केलं. फिर्यादी सौ वनिता बोरगे यांनी दिलेल्या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींना अटक करून पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 5 दिवसांची कोठडी दिली.